अत्यंत माफक दरामध्ये शाडूच्या मातीचे तसेच पी ओ पीचे गणपती येथे ऑर्डरप्रमाणे बनवून मिळतील. शाडूच्या मातीचे गणपती अडीच हजारापासून तर पी ओ पीचे गणपती दीड हजारापासून पुढे सुरू आहेत. ते बऱ्यापैकी काम होऊन पूर्ण झालेले गणपती देखील आहेत. आहेत बऱ्यापैकी मातीच्या मूर्ती आहेत, इको फ्रेंडली. सन्मान चिन्ह देखील मिळालेलं आहे. हा आमचा गाडीतील बाप्पा देखील दिलेला आहे रिपेंटसाठी. गौराईची देखील सुबक अशी मूर्ती आहे. टॉर्टॉइजवर बसलाय. टॉर्टॉइजवाला बाप्पाच आम्हाला आवडलाय. रंगकामाला देखील सुरुवात झालेली आहे. इथे आई देखील स्वतः रंगकाम करताना. तर हा पूर्ण हाताने बनवला जाणारा शाडूच्या मातीचा गणपती आहे. थोडासा नाना पाटेकर यांच्या घरी गणपती असतो त्या टाईप वाटतोय, छान वाटतो. ही तेजूकाया मूर्ती, दगडूशेठची बैठक छान अशी सुंदर अशा प्रकारे नक्षीकाम पण झालेलं आहे पूर्ण गळ्यातील दागिन्याचं. राम राम मंडळी,
राम राम मंडळी. चला तर मग आज आपण चाललो आहोत आपल्या लाडक्या बाप्पाचं बुकिंग करायला आणि बघूया आज कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्ती आपल्याला बघायला मिळणार आहेत.
तर चला जाऊया मंडळी. आणि आपल्या गाडीमध्ये हे विराजमान छोटे गणपतीची मूर्ती देखील आपण थोडी रिन्युवेट करून घेणार आहोत. म्हणजे त्याची रंग उडालेला आहे काही कारणास्तव, तो रंग देखील आपण पुन्हा नव्याने करून घेणार आहोत. हे बघा, रंगांना पार उन्हाने उडून गेलेला आहे मूर्तीचा, तर तो पुन्हा एकदा आपण मारून घेणार आहोत. तर बघूयात, जाऊया कारखान्यावर थेट.
तर आपण हे आलो आहोत कळवा मार्केटमध्ये आणि हे आहे सहकार बाजार. त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट साईडच्या गल्लीतच आहे आपलं गणपतीचे मूर्तिकार, गणपती शाळा. आणि हीच आहे ती गल्ली
एक नंबर गणेश चित्रशाळा.
आणि ही आहे आपली गणपतीची चित्रशाळा.
मंडळी, तर आपण आलो आहोत गणेश चित्रशाळा कळवा येथे. छान छान अशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत गणपतीच्या. मातीच्या गणपतीचे काम देखील चालू आहे. आणि हे आहेत काका जे मूर्तिकार आहेत.
त्यातलं पाणी दिलं ना की थंड थंड गार फ्रीज सारखं. ते बघ बघायचं आहे तुला, हे कसं काढणार तुला हे बघ, जा बघ जा, साचा असतो त्याच्यामध्ये.
काका पोटाचा दागिना बनवत आहेत, जरा बघून घेऊया आपण.
तुम्ही कसं करतात साच्यामध्ये? तुमच्याकडे आहेत ते.
सो छान असा साचा आहे, छान. तर हा पूर्ण हाताने बनवला जाणारा शाडूच्या मातीचा गणपती आहे.
हा?
हे काय बनवत आहे?
वाटी नाहीये.
गळ्यातला हार. गळ्यातला हार. अच्छा, गळ्यातला दागिना पण बनवतात.
एक पणती आहे हा?
मंडळी, अलीकडच्या काळामध्ये ही हाताने बनवली जाणारी शाडू मातीची मूर्तीची कला हळूहळू लुप्त होत चालली आहे. सहसा पाहावयास मिळत नाही.
ए तू पडशील, एवढी मोठी घातली तर चपला.
अनन्या, हे बघ,
हाताने बनवायचं.
सुंदर. शाडू मातीच्या गणपतीचं बुकिंग दोन ते तीन महिने आधीच केलं जातं, जेणेकरून ही माती सुकायला देखील भरपूर वेळ लागतो. आणि आता आपण पाहू शकतो की कसं काका हे सुबक असं कोरीव नक्षीकाम दागिन्याचं करत आहेत ते. तुम्ही पाहू शकता की किती छान असा नेकलेस, कंठहार आकार घेताना. सुंदर अशा प्रकारे नक्षीकाम पण झालेलं आहे पूर्ण गळ्यातील दागिन्याचं.
हम्म? हा. हा. थांब, ते वरती वरती कशाला घेणार ती चपला वेगळी? काय हवंय तुला ते सांग तरी.
सन्मान चिन्ह देखील मिळालेलं आहे महाराष्ट्र प्लस यांच्यातर्फे. गौराईची देखील सुबक अशी मूर्ती आहे.
हम्म, टॉर्टोइज वर बसलाय.
हो, टॉर्टॉईजवर बसलाय. टॉर्टॉईजवाला बाप्पाच आम्हाला आवडलाय.
<laughs> पण लय चिंटू होणार ना.
हो,
काय रे,
छान छान आहे ना.
माती असते ती, क्लेवाली क्लेवाली माती असते. आपण एक दिवस ना आता त्या दादाकडे जाऊया. ती मी का मीत काकी आहे ना.
मातीच्या आणि पी ओ पीच्या दोन्ही सुबक मूर्ती यांच्याकडे बनवून मिळतील. श्री गणेश चित्रशाळा कळवा येथे अत्यंत माफक अशा दरामध्ये शाडूच्या मातीच्या आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपतीच्या मूर्त्या आपल्याला पाहिजे तशा बनवून मिळतील. इथे बऱ्यापैकी काम होऊन पूर्ण झालेले गणपती देखील आहेत. या गणेश शाळेमध्ये शाडूच्या मातीची सुरुवातीची रक्कम असेल अडीच हजारापासून पुढे, तसेच प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींची किंमत असेल दीड हजारापासून पुढे. छान छान मूर्ती आहेत.
हा,
ही मूर्ती देखील सुंदर आहे कासवावरील.
ये इकडे.
छान छान मूर्त्या या रूममध्ये देखील आहेत. बऱ्यापैकी मातीच्या मूर्त्या आहेत, इको फ्रेंडली.
हा, तिकडे बघा ना.
पण वरच्या रूमवर आता जात आहोत.
किती फुटाचं आहे
छान छान गणपतीच्या मूर्त्या इथे देखील आहेत.
पीठ? त्याच्यात नाही मोठा
एकदम सुंदर आणि छान असे छोट्या मूर्त्या देखील आहेत इथे.
आहेत म्हणजे बनवणार नाही की? हा, मग मिळणार ना त्याच्यात मोठा? हा.
नाना प्रकारच्या आणि विविध बैठकीच्या देखील मूर्त्या यांच्याकडे अवेलेबल आहेत. गेली चार पाच वर्ष आपण यांच्याकडूनच गणपती बुक करत आलो आहोत. हा आमचा गाडीतला गणपती आहे. दादाला सांग तरी कलर करायचा त्याला. अशी काय बोल, काय ग कलर करायचं त्याला. तसेच छान छान मूर्त्या आतल्या रूममध्ये देखील आहेत.
नाना तरीकेचे प्रकारचे गणपती आहेत. आपणाला पाहिजे त्या प्रकारची बैठक किंवा कस्टमाइज गणपती देखील हे बनवून देतात.
इकडे पण आहेत. इकडे बघ, इकडे बघ, छान मोठी
या दोघे इथे लवबर्ड्स बघण्यात बिझी झालेले आहेत. आणि हा एक मस्त छान असा गणपती रंगकाम पूर्ण करून तयार झालेला असा हा बाप्पा, कोळ्यांचा गणपती. या सगळ्या मातीच्या इको फ्रेंडली मूर्ती आहेत. तुम्हाला पाहिजे तशी ऑर्डर तुम्ही देऊ शकता. जानेवारीपासून बुकिंग स्टार्ट होतं यांचं. कळवास्थित असे जुने गणपती कारखाना आहे हा. सर्व मातीच्या मूर्ती आहेत इको फ्रेंडली. एक फुटापासून दीड फुटापर्यंतच्या या मूर्त्या आहेत. अनन्या, कुठला बाप्पा आवडला? अच्छा, हा वाला आवडला. मंजिरीला तो वाला आवडला बाप्पा. सगळेच बाप्पा घेऊन जाऊया का आपण?
हा, मग बघूया कोणता वाला बाप्पा. हा वाला आणि हा टोटोइसवर बसलाय हा वाला.
टॉर्टॉईजवर बसलाय बाप्पा.
हो.
ओ, भाऊंनी पूर्ण घराला देवाचं घर बनवून ठेवलेलं आहे छान असं पद्धतशीर. अजून एका रूममध्ये आपण आलो आहोत बाप्पा बघायला. दगडूशेठ गणपती, ही तेजुकाया मूर्ती. हा थोडासा नाना पाटेकर यांच्या घरी गणपती असतो त्या टाईप वाटतोय, छान वाटतो आपण. त्याचं पेंटिंग आपण बघूया. वा, छान. हा तेजुकाया. तर मंडळी, आपण बघू शकतो की आता रंगकामाला देखील सुरुवात झालेली आहे. गणेशोत्सव अवघ्या एक महिन्याच्या कालावधीवर येऊन ठेपलेला आहे. इथे आई देखील स्वतः रंगकाम करताना.
बऱ्यापैकी रंगकामाला सुरुवात झालेली आहे. तर मंडळी जाणून घेऊयात आपण प्रतीक गोरे यांच्याकडनं त्यांच्या कारखान्याबद्दल. तर मंडळी जाणून घेऊयात या कारखान्याचे मालक प्रतीक गोरे यांच्याकडून.
नमस्कार, मी प्रतीक हेमंत गोरे. गेली पंधरा वर्ष मी या व्यवसायामध्ये कार्यरत आहे. माझ्या कारखान्याचं नाव श्री गणेश चित्रशाळा. माझे वडील सुद्धा या व्यवसायामध्ये माझ्यासोबत आहेत. तर माझ्याकडे गणेशोत्सवासाठी गणेश मूर्ती, तसेच माघी गणेशोत्सवाच्या मूर्ती व नवरात्रोत्सवाच्या मूर्ती, तसेच आपल्याला नागपंचमी, दहीहंडीच्या हंड्या अशा वेगवेगळ्या वस्तू सुद्धा अवेलेबल असतात. तसेच दिवाळीचे मावळे सुद्धा मिळतील.
तर हे होते आजचे आपले उद्योजक प्रतीक गोरे. त्यांच्या उत्तम अशा कलाकृती आपण इथे पाहू शकतो. हे सर्व गणपती त्यांनी आणि त्यांच्या वडिलांनी बनवलेले आहेत. रंगकाम सुरू झालेलं आहे. तरी साधारण किती दिवस जातील अजून पूर्ण सगळे गणपती रंगवून पूर्ण होईपर्यंत?
पंधरा ते वीस ऑगस्ट पर्यंत साधारण गणपतीचं काम तयार असेल.
आणि आपल्या शाडूच्या मातीच्या गणपतीची बुकिंग कधीपासून तरी?
शाडू मातीच्या गणेश मूर्तीची बुकिंग साधारणपणे एक एप्रिल पासून सुरू होते. ती जून अखेरपर्यंत सुरू असते.
आणि जरा सुरुवातीची किंमत आपल्याला कळेल का इको फ्रेंडली अशा शाडू मातीच्या गणपतीची
इको फ्रेंडलीची साधारणपणे एक फुटाच्या मूर्तीची किंमत दोन हजार तीनशे, दोन हजार पाचशे या रेंजमध्ये आहे.
आणि पीओपीच्या मूर्तीची किंमत?
पीओपी एक फुटाची एक हजार आठशे, एक हजार पाचशे या रेंजमध्ये.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
आणि हा अशा प्रकारे आपला छोटा बाप्पा देखील झाला आहे रंग करून तयार. मंजिरी घेतो बाप्पा आपला, दाखव बाप्पा झालेला छान छान दाखव. अले वा, कसा झालाय बाप्पा, छान झालाय ना.